विधिमंडळ पक्षातील बहुमताच्या आधारे अजित पवार गट हाच मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असल्याचा निकाल मंगळवारी केंद्रीय निवडणूक आयोगानं दिला. घड्याळ हे निवडणूक चिन्हही अजित पवार गटाला बहाल करण्यात आलं. त्यामुळे जे उद्धव ठाकरेंसोबत घडलं तेच शरद पवारांसोबतही घडलंय. या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आणि राष्ट्रीय नेते शरद पवार यांना जबरदस्त राजकीय धक्का बसल्याचं मानलं जात आहे. या निकालास सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याची घोषणा शरद पवार गटानं केली आहे. शरद पवार गटानं पक्षामध्ये फूट पडली नसल्याचा दावा केला असला तरी अजित पवार गटाकडून मूळ राष्ट्रवादी काँग्रेसवर दावा करणारी याचिका दाखल करण्यात आली होती. शरद पवार यांची अध्यक्षपदावरील नियुक्ती बेकायदा असून अजित पवार हेच राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचा दावा याचिकेत करण्यात आला होता. केंद्रीय निवडणूक आयोगासमोर गेल्या सहा महिन्यांमध्ये दहाहून अधिक सुनावण्या झाल्या. दोन्ही गटांनी सादर केलेली प्रतिज्ञापत्र आणि युक्तिवादानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षामध्ये अजित पवार गटाकडे बहुमत असल्याचा निष्कर्ष आयोगानं काढला आणि पक्ष अजित पवारांकडे गेला. आता यावर ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी भाष्य केलंय. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या प्रकरणात निवडणूक आयोगानं आपली लाज घालवलीये, आता फक्त हा आयोग विकायचा बाकी आहे, असं यावेळी निखिल वागळे यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.